राधे राधे मित्रांनो, मेष राशीवाल्या लोकांसाठी 2026चा फेब्रुवारी महिना खूप चांगला राहणार आहे. पैशासाठी तुमच्यासाठी बेस्ट राहील. तुमचे कमाईचे सोर्सेस वाढतील, तुमच्याकडे पैसे चांगले राहतील, इमोशनली तुम्ही बॅलन्स फील करतात, बट तुमचा खर्च थोडा वाढेल. इव्हन तुम्हाला माहिती की खर्च कुठे होत आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. जर तुम्ही फ्रीलान्सिंग करत असाल, नाही तर कोणत्या बिझनेसमध्ये असाल, नाही तर कोणता पार्ट टाइम इन अ बिझनेस करत असाल, तुमच्यासाठी हा बेस्ट टाइम राहील. तुम्हाला रिवॉर्ड्स मिळतील. तुमच्यासाठी नेटवर्किंग करणे खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते रिक्वायर्ड पण आहे. तुमच्या बिझनेसमध्ये जेवढी तुम्ही नेटवर्किंग करताल त्याचा तुम्हाला फायदा होईल. जॉबमध्ये असाल तर तुम्हाला आहे ना क्रेडिट मिळेल, नाही तर बोनस मिळेल, नाही तर काही ना काहीतरी फायदा जरूर मिळेल. तर तुम्ही जॉबसाठी पण चांगले आणि तुम्ही आतापर्यंत जे काम करत होता त्याचे तुम्हाला क्रेडिट मिळायला चालू होईल. लोक तुम्हाला नोटीस करतील, सिनियर्सचा तुम्हाला सपोर्ट मिळेल आणि ते तुमचे जे काम आहे त्यांना ते अप्रिशिएट करायला सुरू करतील आणि तुमचं ना जॉबमध्ये थोडासा ना रुतबा जास्त वाढेल. तुम्ही जे आतापर्यंत काम करत होता, पहिले पण तेच काम करत होता, पण पहिले कोणी नोटीस नव्हतं करत, बट आता तुम्हाला रिवॉर्ड मिळण्याचा टाइम आलेला आहे. तर या महिन्यामध्ये तुमच्यासाठी एकदम बेस्ट राहणार आहे. ऑनलाईन जर कोणतं काम करत असाल, युट्यूबर असाल, नाही तर तुम्ही ना फ्रीलान्सिंग करत असाल, ऑनलाईन कोणताही तुमचा बिझनेस असेल, प्रॉडक्ट सर्व्हिसेसचं काम असेल, काही जरी काम तुमचं ऑनलाईन असेल तर त्यामध्ये तुम्हाला भरपूर फायदा मिळण्याचे चान्सेस आहेत. गेन्स चांगले मिळतील. इव्हन जसं मी म्हणलं की जॉबमध्ये पण बोनस वगैरे मिळेल, एक्स्ट्रा पैसे मिळतील. हेल्थसाठी हा टाइम पिरियड चांगला आहे. ठीक आहे, जास्त काही प्रॉब्लेम्स नाही आहेत. आता मी जर तुम्हाला सांगितलं की हेल्थसाठी प्रॉब्लेम नाही आहे तर लगेच तुम्ही उटपटांग खायला सुरुवात करू नका, नाही चला आता छोले भटुरे खाऊया असं नाही. ठीक आहे, तुम्हाला प्रॉब्लेम राहील मोस्टली आहे ना, जर तुम्ही तुमच्या हेल्थची काळजी नाही घेतली तर डायजेशन रिलेटेड प्रॉब्लेम राहतील, आईज रिलेटेड प्रॉब्लेम राहतील, ओव्हर इटिंग नाही करायची आहे. तुम्हाला स्लीप इश्यूज होण्याचे प्रॉब्लेम्स होतील या महिन्यामध्ये. ओव्हर इटिंगमुळे पण हेल्थ इश्यूज होतील, डायजेशन प्रॉब्लेम होईल, ऍसिडिटीचा इश्यू होईल, झोप न येण्याचा पण प्रॉब्लेम होईल. थोडंसं झोपेची काळजी घेणं जरुरी आहे. आणि कधी कधी काय होतं ना, जे तुम्ही खाता त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट डायरेक्टली तुमच्या स्लीपवरती पण होतो. तर तुम्ही स्पायसी फूड, अनहायजेनिक फूड, काय म्हणतात, तळलेले पदार्थ थोडेसे कमी खा, जेणेकरून तुमची हेल्थ ठीक राहील. ठीक आहे, आणि तुम्हाला स्लीप इश्यूज पण होणार नाही. लव्ह लाईफमध्ये थोडे प्रॉब्लेम्स राहतील, ते थोडा मोठा टाइम पिरियड राहील तुमचा, जिथे ना लव्ह प्रॉब्लेम्स तुम्हाला फेस करावे लागतील, मिसअंडरस्टँडिंग जास्त राहतील, इव्हन तुमच्या पार्टनर सोबत तुमचे इगो क्लॅशेस जास्त होतील. इव्हन मॅरिड लाईफमध्ये पण सेम प्रॉब्लेम होणार आहे, इगो क्लॅशेस जास्त होतील, मनमुटाव राहील, पार्टनर काही म्हणायचं, पार्टनरचे काही एक्सपेक्टेशन आहेत जे तुम्ही समजत नाही, तुमचे काही एक्सपेक्टेशन आहे पार्टनर समजू शकत नाही, अशा प्रकारचे काही ना काही प्रॉब्लेम राहतील. इथे तुम्हाला थोडासा समजदारपणा घ्यायचा आहे आणि थोडं शांत राहून ना कम्युनिकेट करायचं आहे, जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम रिलेशनशिपमध्ये कमी होतील. तर तुमच्यासाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये एक रेमेडी आहे. तुम्हाला मंदिरामध्ये जायचे आहे, देवी मातेच्या कोणत्याही मंदिरात जा, काली मातेच्या मंदिरामध्ये, दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये जाऊन लाल फूल मंदिरामध्ये तुम्हाला मंदिरामध्ये द्यायचे आहेत माता राणीला. माता राणीच्या दरबारमध्ये जाऊन त्यांना लाल फुलाचा चढावा करायचा आहे, जी तुमच्यासाठी बेस्ट रेमेडी आहे. आणि आता महाशिवरात्री येत आहे, तो बेस्ट दिवस आहे तुमच्यासाठी रुद्राक्ष घालण्याचा. इव्हन त्या दिवशी जर तुम्ही कोणते रुद्राक्ष घातलं, जेमस्टोन घातले, तर तुम्हाला त्याचा 1000 टाइम्स मोर रिझल्ट मिळतात. इव्हन मंत्र चॅन्टिंग केलं तरी तुम्ही तुमचं भाग्यरत्न किंवा भाग्य रुद्राक्ष नक्की घाला, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि जर तुम्हाला तुमचं कोणतं भाग्यरत्न आहे, कोणतं तुमच्यासाठी लकी रुद्राक्ष आहे, ब्रेसलेट आहे, हे जाणून घ्यायचं असेल तर फॉर्च्यून रिपोर्ट नक्की ऑर्डर करा. आणि या महाशिवरात्रीला तुम्ही ट्राय करा की या दिवशी तुम्ही मंत्र चॅन्टिंग करा आणि रुद्राक्ष नक्की घाला आणि महादेवांचा आशीर्वाद घ्या, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होतील. आणि जेव्हा तुम्ही भाग्यरत्न किंवा भाग्य रुद्राक्ष जर घालताल ना, तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या मनीमध्ये, फायनान्समध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये त्याचा नक्की फायदा होईल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राधे राधे.